नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की डिप्लोमा फर्स्ट इयरचं नेमकं शेड्यूल काय सुरू आहे. आज शेवटची डेट होती सव्वीस जून, बरोबर आहे. साईटवरती बघायला गेलो तर एक्सटेन्शन एक्सटेंड झालेली डेट काही मेसेज वगैरे आलेला नाही आहे ना, पण तुमची Date Extend होणार आहे अप टू थर्टी जूनपर्यंत. ठीक आहे, तीस जूनपर्यंत तुमची Date Extend होईल. एक्सटेंड झाल्यानंतर आता प्रोबॅबली ही शेवटचं एक्सटेन्शन असेल, याच्यानंतर तारीख वाढायची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, तीस तारखेपर्यंत तुमची Date Extend होईल आता. आणि झाल्यानंतर पुढं फायनल शेड्यूल येईल तुमचं. शेड्यूल आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांची पुढची प्रोसेस जी राहणार आहे ती आहे प्रोव्हिजनल Merit List. ठीक आहे, तर प्रोव्हिजनल Merit List त्यालाच म्हणतो आपण तात्पुरती गुणवत्ता यादी. तर त्याच्यामध्ये तुमचं नाव येणं आवश्यक आहे खूप. ते झाल्यानंतर पुढचा टप्पा असतो ग्रेव्हियन्सचा. ग्रेव्हियन्स पिरियड असतो तीन दिवसाचा जवळपास. तर त्या पिरियडमध्ये काय करायचं आहे, तर तुमचे जर काही चेंज असेल, सपोज कॅट ओपन ओपनमध्ये तुमचं कन्व्हर्जन झालं असेल एखाद्या डॉक्युमेंटच्या अभावी, तर तुम्ही ते तुमच्या रिझर्व कॅटेगरीमध्ये करू शकता. जर तुमचा काही चेंज असेल, डेट ऑफ बर्थ असेल, कोणत्याही प्रकारचे चेंजेस आहेत, ते सगळे चेंजेस तुम्ही ग्रेव्हियन्समध्ये करू शकता. ग्रेव्हियन्स झाल्यानंतर लागते तुमची final merit list. Final merit लिस्टमध्ये तुमचं एकदा नाव आलं म्हणजे तुम्ही कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये आहात. जर फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं नाही तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जाणार. मग ती मुलगी असो किंवा एस सी कॅटेगरीचा मुलगा असो, अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळं तुमचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये येणं खूप आवश्यक आहे. आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमची कॅटेगरी जी आहे, तुमचं रिझर्वेशन जे आहे, त्याच रिझर्वेशनच्या कॅटेगरीमध्ये तुमचं नाव येणं आवश्यक आहे. कन्व्हर्टेडमध्ये जर तुमचं ओपन झालं असेल तर ते त्या ठिकाणी तुम्हाला मग ओपनची फीस भरावी लागेल त्या ठिकाणी, है ना. तर फायनल Merit List झाल्यानंतर तुमचे कॅप राऊंड सुरू होतील, तेव्हा तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे असतात. यावेळेस खूप सारे चेंजेस झालेले आहेत. ऑप्शन फॉर्म भरताना पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन कंपल्सरी आहे, ते लागल्यानंतर तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यावंच लागेल. नाही घेतलं ॲडमिशन तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जाणार, तुम्हाला पुढचा राऊंड अटेंड करता येणार नाही. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये काय झालेलं आहे तर पहिले तीन ऑप्शन कंपल्सरी आहेत, म्हणजेच ऑटो फ्रीज होणारे आहेत. पहिल्या तीनपैकी जर कोणताही कॉलेज लागलं तर तुम्हाला त्या त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे, अन्यथा तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकणार नाही, है ना. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले सहा ऑप्शन आहेत, तर पहिले सहा ऑप्शनपैकी जे कॉलेज लागेल ते ऑटो फ्रीज होणार आहे, त्याच कॉलेजला तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. आणि तर अशा पद्धतीनं हे तीन राऊंड होणार आहेत आपले. तीन राऊंड झाल्यानंतर उर्वरित जे आहे ते सर्व चौथ्या राऊंडमध्ये जागा वॅकंट होतील आणि त्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन भेटेल, ज्या कॉल मुलांना भेटलेलं नाही. पण बघा, मागच्या वर्षीच्या एक्सपिरियन्सवरनं खूप सारे मुलं असे आहेत की ते खूप चांगलं कॉलेज पाहिजे, चांगलं कॉलेज पाहिजे म्हणता म्हणता जवळपास एक एक दोन राऊंड गेल्यानंतर त्यांना कॉलेज भेटलेलं नाही आहे. असे जवळपास तीस ते पस्तीस मुलांचे माझ्याकडे नंबर आलेले आहेत. तर त्यांना यावर्षी परत रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि कॉलेज त्यांना पाहिजे आहे. ओके, त्यामुळं ही चूक तुम्ही करू नका. कॅप राऊंड वनमध्येच मॅक्झिमम कॉलेजेस जे आहेत ते कॅप राऊंड वनमध्येच अलॉट होतात आणि ऑप्शन फॉर्म भरताना खूप केअरफुली भरायचा आहे तुम्हाला, है ना. ठीक आहे. तर बघा, जर तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप Join केला नसेल तर करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच जर तुम्हाला पुढे काही प्रोसेस संबंधी किंवा तुमचा काही फॉर्म भरताना काही डाऊट आला असेल, अडचण आलेली असेल, तर तुम्हाला जर ते रिपेअर दुरुस्त करून पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता माझ्या नंबरवरती. माझा नंबर जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्या ॲडमिन म्हणून माझा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जर हेल्प लागत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मेसेज करू शकता. आमची कन्सल्टन्सी टीम तुम्हाला तुमचा कोणताही प्रॉब्लेम असेल तरी ते सॉल्व्ह करून देईल. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.